हॅलो एव्हरीवन, सो आजचा जो व्लॉग आहे तो केकवर आहे. मला बऱ्याच दिवसापासून केकवर एक व्लॉग बनवायचा होता, सो आज बनवते मी तो. सो हा जो केक आहे तो अप्रॉक्सिमेटली 5 kgचा असेल, कारण मी मशीनवर वेट नाही केलं आहे केकचं, बट मी जेव्हा क्लायंटला बोलत होते तेव्हा त्यांना 4 किलोचा केक पाहिजे होता, बट अप्रॉक्सिमेटली 5 किलोचा असेल, कारण वेट जास्तच भरतं, कारण जेव्हा केक आपण बनवायला सुरुवात करतो त्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी ॲड होतात, त्यामुळे त्याचं वेट थोडं जास्तच भरतं. सो हो, हा जो केक आहे हा Rabit थीमचा केक आहे. सो आपण सुरू करूयात. सो हा बेसिक स्पॉन्ज आहे, चॉकलेट फ्लेवरमध्ये पाहिजे होता क्लायंटला, त्यामुळे हे स्पॉन्ज मी बेक करून घेतले आहेत. 3 टियरचा केक असल्यामुळे 3 वेगवेगळ्या प्रकारचे टीनमध्ये बनवून घेतले आहेत. जो सर्वात खालचा टियर असेल तो 2 ते 2.5 किलोचा जाईल, जो मधला असेल तो 1.5 किलोचा असेल आणि वरचा जो असेल तो हाफ केजीचा असेल. सो जो सर्वात खालचा टियर आहे तो आपल्याला फ्रोस्ट करून घ्यायचा आहे. व्हॅनिला क्रीम यूज करते कारण क्लायंटला व्हॅनिला क्रीम पाहिजे होतं आणि स्पॉन्जचं जे फ्लेवर आहे ते त्यांना चॉकलेट पाहिजे होतं, त्यामुळे स्पॉन्ज चॉकलेट आहे आणि क्रीम व्हॅनिला असणार आहे. सो जो सर्वात खालचा टियर आहे त्याचा कलर असणार आहे पिस्ता कलर आणि जो मिडलवाला टियर असणार आहे तो असणार आहे व्हाईट कलर आणि जो टॉपचा टियर असणार आहे तो आहे लव्हेंडर कलर. यावरती बरेच फॉन्डंटचे एलिमेंट्स ॲड करायचे आहेत. केक सेमी फॉन्डंट आहे, फुल फॉन्डंट नाही आहे. तर जे एलिमेंट्स ॲड करणार आहे मी केकवर ते पूर्ण फॉन्डंटचे असणार आहेत आणि एव्हरीथिंग is handmade. मी स्वतः हाताने बनवलेलं आहे सर्व. एक फ्लावर जे आहे ते फक्त मी आर्टिफिशियल यूज करणार आहे, बाकी सर्व हँडमेड असणार आहे. सो यावरती एलिमेंट्स बरेच आहेत, जसे की यावरती एक ट्री आहे, त्यानंतर डोअर आहे, विंडो आहे, सीडी आहे, रॅबिट्स आहेत, त्यानंतर छोटे छोटे फ्लावर्स आहेत फॉन्डंटचे, फॉन्डंटची ग्रास आहे, फॉन्डंटचे मशरूम्स आहेत, फॉन्डंटचे बटरफ्लायज आहेत. सो बेसिकली या केकची थीम अशी आहे की जंगलामध्ये एक ससा आहे आणि त्याचं घर आहे. सो ते घर कसं आहे किंवा त्या घराच्या शेजारी झाड कसं आहे, ही सर्व थीम आहे. सो मी ही फॉन्डंटची ग्रास बनवून घेते कारण मला तिन्ही लेयर्स ज्या आहे टियर म्हणता येईल त्याला ग्रास लावून घ्यायची आहे. सो सर्वात खालचा जे टियर आहे त्याला ग्रास लावून घेतली आहे आणि दुसरा टियर जो आहे मिडलवाला तो मी सेट करून घेते आहे आणि त्यानंतर लगेच मी तिसरा टियरसुद्धा सेट करून घेणार आहे. बट तिसरा जो टॉपचा टियर आहे त्याला क्रॅक आले होते थोडेसे, म्हणून परत त्याला मी फ्रोस्टिंग करून घेते क्रीमनी.
जेणेकरून त्याचे क्रॅक ओळखू येऊ नये म्हणून. आणि बाकीचे खालचे दोन टियर आहेत ते व्यवस्थित क्रीमने फ्रोस्ट केलेले आहेत. सो खालच्या टियरला ग्रास लावून घेतली आहे, वरच्या दोनला पण मी ग्रास लावून घेणार आहे. त्यानंतर मी सेटअप करणार आहे ट्रीचं, जे की मी हाताने बनवून घेतलं आहे सर्व. ट्रीनंतर मी त्याला डोअर जे आहे ते सुद्धा बसवून घेणार आहे. सीडी बसवून घेते मी आता. त्यानंतर tree it's almost ready. So हे ट्रीचे जे फ्लावर्स किंवा जे आपण पत्ते म्हणता येतील हे मी साच्याने कट करून घेतले आहेत. आणि जे फुलं मी सध्या सेट करते पिंक कलरमध्ये ते सुद्धा फॉन्डंट रोल करून साच्याने कट करून घेतले आहेत. रॅबिट्स जे आहेत ते हाताने बनवले आहेत, सो ते सेट करून घेतले आहेत. यानंतर बटरफ्लायज कट करायचे राहिले जे मी फॉन्डंट रोल करून कट करून घेणार आहेत साच्याच्या सहाय्यतेने. त्यानंतर यावरती एक ज्याचं नाव आहे ते नावसुद्धा आपल्याला टाकायचं आहे अल्फाबेट्समध्ये. सो ते मी सर्वात शेवटी करेल. हे जे बेसिक आहे किंवा जे मेन एलिमेंट्स आहेत ते ॲड करून घेते सर्वात अगोदर. खूप किचकट केक आहे, मला खूप वेळ लागला हा केक करण्यासाठी. यामध्ये मी पूर्ण दाखवू शकले नाही, बट बराच वेळ घेतला ह्या केकने. सो मी ह्याला फायनल टच देते. जर कुठे काही जे मी कॉर्नफ्लॉवर यूज केलं आहे ते कुठे राहिलं असेल तर ते ब्रशने मी साफ करून घेते. So here is my cake. Cake समोरासमोर तर अतिशय सुंदर दिसत होता आणि जसं मी त्यांना रेफर केलं होतं पिक्चर, सेम तसाच केक झाला आहे. सो कसा वाटला तो कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि.